नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
कल्याण पूर्वचे आमदार गणपत शेठ काळू गायकवाड यांच्या सौजन्याने व युवा नेता वैभव शेठ गणपत गायकवाड यांच्या वतीने श्री तिसाई प्रतिष्ठान आयोजित इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पुस्तिका व मोफत शैक्षणिक किट वाटप करण्याचा सोहळा तिसगाव कल्याणच्या तिसाई माता मंदिर मैदानात संपन्न झाला. यावेळी उद्योगपती प्रणव गणपत शेठ गायकवाड, जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, शहर प्रमुख संजय मोरे, उपाध्यक्ष अभिमन्यू गायकवाड, उद्योगपती दत्ताशेठ गायकवाड, विनय उपाध्ये, व्हीजेएनटीचे जिल्हाध्यक्ष विष्णू सांगळे सर, उपाध्यक्ष सुभाष मस्के, अनंता पावशे, रॉयल स्कूलचे मुख्याध्यापक ईश्वर चौधरी सर, तसेच महिला मंडळ अध्यक्षा सविता देशमुख, वंदना मोरे, यशोदा माळी, शैला वाणी, मोना शेठ, मोना टोकेकर, वैशाली सोटेकर, अंजू सिंग, अंजू शुक्ला, संगीता भोजने, सारिका जाधव, सुनीता पांढरपटे, दीपाली कचरे, विद्या त्र्यंबके, अस्मिता गायकवाड, रेश्मा शिर्के इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. I T मार्गदर्शक सुरेश जाधव सर व रिअर अकॅडमीचे सचिन दुबे सर यांनी विद्यार्थी वर्गांना मार्गदर्शन केले. येत्या दहावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेत सामोरे जाताना येणाऱ्या अडचणी व पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन करण्यासाठी मार्गदर्शनपर सोहळाही संपन्न झाला. मार्गदर्शनाबरोबरच इयत्ता दहावी व बारावी शिक्षणानंतर करिअर करण्यासाठी मार्गदर्शन पुस्तिका, शैक्षणिक परीक्षा किट मोफत वाटप करण्यात आली.
मी इथे कल्याणपुरामध्ये राहतो आणि आमदार साहेबांनी दहावीचे जे आणि बारावीचे जे किट वाटप केले, तर मी दहावीमध्ये शिकतोय आणि मी साई इंग्लिश हायस्कूलचा विद्यार्थी आहे आणि गणपत गायकवाड यांनी जे सु अ, सु- सु- सुविधा दिली आहे, त्यासाठी मी धन्यवाद त्यांना करतो.
गायकवाडनी इत्या दहावी बारावीसाठी किट वाटप केली आहे परीक्षेसाठी, त्यांची मी धन्यवाद करते.
Bureau report, Indian T V news, Kalyan.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.